ईसापूरधरण येथील मूर्तीची विटंबना, अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या ईसापूरधरण येथील गावापासून जवळच असलेले प्राचीन असे कानिफनाथ माळिंबा देवस्थान आहे. तेथे महादेवाची पिंड, नंदी आणि हनुमानाची मूर्ती आहेत. देवदर्शनासाठी येथे भक्त येत असतात. दहा ऑगस्टच्या सकाळी संदीप नाईक हे देवदर्शनाकरिता गेले असता तेथील काही मूर्त्यावर अज्ञात समाजकंटकाने त्या देवाच्या मूर्तीची विटंबना केल्याचे दिसले. ही बाब गावकऱ्यांना सांगितली. गावात कुठलाही तणाव नको यासाठी पाण्याने त्या मूर्त्या स्वच्छ करण्यात आल्या, परंतु पुन्हा असाच प्रकार अकरा ऑक्टोबरला येताच येथे तणाव सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आणि याबाबतची तक्रार खंडाळा पोलीस स्टेशन येथे देण्यात आली आणि त्यावरून अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आले असून अधिक तपास पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विनीत घागे, पोलीस उपनिरीक्षक नारायण पवार, शिवाजी देशमुख सह पोलीस कर्मचारी करत असून कुठलाच अनुसूचित प्रकार घडू नये करिता घटनास्थळी पोलीस तैनात करण्यात आली आहेत.